नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील कडधे हद्दीमध्ये एक दुर्दैवी घटना घडली होती गुरुवार दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी. गणेश विसर्जन करण्यासाठी या ठिकाणी शिर्के कुटुंबातील काही व्यक्ती या ठिकाणी आले होते. त्यांचं हे ग गणेश बाप्पाची आरती केल्यानंतर आरतीचं ताट आहे आणि अंगावरचे कपडे काढून गणेश मूर्तीचं विसर्जन करण्यासाठी या खड्ड्यामध्ये, ह्या खदानीमध्ये ते उतरले असता अचानक या खदानीमध्ये मोठ्या प्रमाणात गाळ आहे आणि पाण्याचा अंदाज न आल्यामुळं जो मुलगा आहे आदित्य उर्फ हर्षल संजू संजय शिर्के हे गणेश मूर्ती बुडवत असताना ते बुडत असताना त्यांचे वडील जे आहेत संजय धोंडू शिर्के यांनी पाहिलं आणि पाहिल्यानंतर लागलीच वाचवण्याचा प्रयत्न केला, पण मुलगा बुडाला. मुलगा बुडाल्यानंतर त्याचे वडीलही बुडाले. ही दुर्दैवी घटना मावळ तालुक्याला हादरवून टाकणारी आहे. पण ही घटना नेमकी का घडली, यामागचं वास्तव काय? या परिसरातले ग्रामस्थ आहेत की मावळ तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात उत्खनन चालू असतं की या ठिकाणी उत्खनन केलेलं आहे आणि या उत्खननामधनं मुरुम वगैरे चोरून नेलेलं आहे असं ग्रामस्थांच्या वतीनं सांगण्यात येतंय. आणि या ठिकाणी पावसाचं पाणी साठल्यानंतर गणेश विसर्जनासाठी या ठिकाणी ते शिर्के कुटुंब आलं आणि काळाने घाला घातला. मुलाबरोबर वडील पण या ठिकाणी वडील पण या ठिकाणी मृत्यू झाले. तर या ठिकाणचे रहिवासी आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय काय नेमकं की ही जी खदान आहे इथं जे बेकायदा उत्खनन करून मोठ्या प्रमाणात पाणी साठलं, काय ती घटना घडली आणि घटनेला काय कारणीभूत आहे? काय नाव तुमचं?
घटनेला ही खदान कारणीभूत आहे. बेकायदा उत्खनन, वाळू, मुरुम आणि माती ती नेल्यामुळं जे पाणी साचलं पावसाळ्यात त्यातमध्ये गाळ आल्यामुळं, पाण्याचा अंदाज न आल्यामुळं तो मुलाचा पाय घसरून त्या खोली होती त्या ठिकाणी पडला.
बरं, काय नाव मुलाचं आणि मुलाच्या वडिलाचं आणि किती वर्षापासून ते इथं राहत होते?
जवळजवळ आमच्या कुटुंबाला पंधरा वर्ष झाले इथं राहतो आम्ही. पंधरा वर्ष कुटुंबाला झाले आणि मुलाचं नाव आदित्य संजय शिर्के आणि वडिलांचं नाव संजय धोंडू शिर्के.
काय प्रशासनाने ही घटना घडल्यानंतर हे जे उत्खनन केलेलं आहे या पार्टीवर काय महसूल विभागाने काय कारवाई केली? काय
प्रशासनाला आमची एकच सांगणं आहे, जे असं बेकायदेशीर उत्खनन चालू आहे त्यांच्यावर तुम्ही अंकुश ठेवा काहीतरी. अशा जागी जागी बरेच आता क एखादी कंपनी, टाउनशिप जी कंपनी आहे त्यांची ही जागा आहे. कोणी गाड्या आणायच्या, कोणी भरायच्या, उत्खनन करायच्या, असे खड्डे खोदायचे. उद्या गुरं चरतात इथं, गाई गुरं चरतात, त्यांनाही अडचण होतं, खड्ड्यात पडायची भीती आहे. आता हे घराजवळ असल्यामुळं, घराच्या जवळ असल्यामुळं चला आहे दिसते पाणी म्हणून ते बुडवायला गेले.
बरं. त्यांच्या कुटुंबामध्ये आता जे कर्ते आहेत, कर्ते पुरुषच निघून गेल्यामुळं त्यांच्या कुटुंबाची परिस्थिती काय आहे सध्या आणि सरकारने शासनाने काय मदत केली पाहिजे?
त्यांच्या कुटुंबाची परिस्थिती बघितलं, वडील पंच्याहत्तर वर्षाची, आई बहात्तर वर्षाची, मिसेस पंचेचाळीस वर्षाची आणि एक मुलगी आहे. बाकी दोन मुलींची लग्न झालेली आहे. प्रशासनाने माझी एकच मागणी आहे गव्हर्मेंटकडं, सरकारकडं, प्रशासनाकडं, तालुक्याकडं, ह्या कुटुंबावर जो कालाने जो घा असे होऊ नये, ह्या घटना अशा होऊ नये, हे मा वाळू जी माती मुरुम जे नेतात असे म मुरुम आणि माती जे डॉन आहेत माफिया, त्यांच्यावर अंकुश ठेवावा. सर्कल तलाठी यांनी कुठं उत्खनन चा उत्खनन चालू आहे, कोणत्या ठिकाणी उत्खनन चालू आहे त्या ठिकाणी त्यांचा अंकुश मला राहिलेला दिसत नाही मावळ तालुक्यात. ह्यामुळे या अशा घटना घडतात.
तर संत रोहिदास समाज सेवा संघाचे तालुक्याचे अध्यक्ष अमोल गायकवाड आहेत. काय प्रशासनाकडे मागणी करणार? जर प्रशासनाने या ठिकाणी उत्खनन करू दिलं नसतं, पाणी साठलं नसतं तर ही घटना टळली असती. प्रशासनाकडे काय मागणी करणार?
प्रशासनाने मागणी अशी आहे की जी आता जी हानी झालेली आहे, जे इथे दोन मृत्यू झालेले आहेत, तर हे असे पुन्हा कुठं घडू नये की जे रात्रीचे माती मुरुम जे चोरून नेतात त्यांच्यावरती कुठेतरी अंकुश ठेवला पाहिजे. ठीक आहे, जर ही प्रायव्हेट ज्यांना न्यायचं आहे तर तुम्ही परमिशन घेतलं आहे का? त्या जागेला तुम्ही कंपाऊंड केलं आहे का? तिथं सिक्युरिटी ठेवलं आहे का? जर ठे सिक्युरिटी नसेल आणि त्याला कंपाऊंड नसेल तर साहजिक आहे तिथले ग्रामस्थ त्या जागेचा एक म्हणजे स्वतःसाठी काहीतरी उपयोग करू शकतात आणि त्यातनं ह्या अशा घटना घडू शकतात. मी प्रशासनाला एक हात जोडून विनंती करेल की ही जी घटना घडली अशी पुन्हा घडू नये आणि तहसीलदारांना, जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही नक्कीच आमच्या कुटुंबाकडनं आम्ही निवेदन देणार आहे की अशा घटना ह्या आमच्या कुटुंबाला या काहीतरी त्यांच्यावरती जो अन्याय झाला म्हणजे त्यांच्या मृत्यूमुळे आज ते कुटुंब बसलं गेले, करते पुरुषच गेले त्या घरातले आणि त्या आज त्यांचा उदरनिर्वाह पुढं चालणार कसा आहे? तर प्रशासनाने त्यांना एक न्याय मिळवून द्यावा अशी माझी एक शासनाकडे एक विनंती राहील आपल्या पत्राद्वारे.
तर प्रशासनाच्या वतीनं या कुटुंबाचा जगण्याचा आधार म्हणजे वडील आणि मुलगा गेल्यामुळं कुटुंबाची आर्थिक हानी झालेली आहे, तर सरकारकडनं त्यांना मदतीचा हात द्यावा अशी मागणी या जे कुटुंबाचे नातेवाईक आणि कुटुंब आहेत यांच्याकडनं करण्यात आलेली आहे. ही घटना घडल्यानंतर मावळ तालुक्यातील अनेक व्यक्तींनी या ठिकाणी येऊन भेट दिली की नेमकी घटना कशी घडलेली आहे. तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उत्खनन झालेलं आहे आणि उत्खनन करत असताना पावसाच्या पाण्याबरोबर गाळ या ठिकाणी साचलेला आहे आणि ह्या गाळामुळं मूर्ती बुडवत असताना तो युवक फसला गेला आणि वडिलाला वाटलं की हा बुडतोय, त्याला वाचवाय वाचवण्यासाठी वडिलांनी धाव घेतली आणि वडील आणि मुलाचा या ठिकाणी पाण्यात बुडून मृत्यू झाला. ही घटना इतकी दुर्दैवी की आज कुटुंबाला आधार उरलेला नाही. तर प्रशासनाकडनं या कुटुंबाला त्वरित आर्थिक मदत द्यावी अशी कुटुंबाकडनं मागणी होत आहे. तर बरेचसे नागरिक आहेत की त्या दिवशी बर तुम्ही ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी लागलीच या ठिकाणी होतात, काय झालं होतं नेमकं, काय काय नाव?
एक पंधरा वीस मिनिटांनी मी इथं पोचलो होतो आणि जे माझे मावस भाऊच होते संजय भाऊ, आणि त्यांना वरती काढलेलं होतं, पण त्यांचा मुलगा हर्षल तो पाण्यातच होता. तर आम्ही घाई केली आणि संजय भाऊला गाडीत टाकून पाठवला, पण त्यांचं पण कळलं की ते गेलेले आहेत म्हणून.
माहीत झालं.
हां, त्यानंतर आम्ही मुलाला शोधण्या काढण्यासाठी, त्याची बॉडी काढण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण आम्हालाही कोणाला काही साध्य झालं नाही. त्यानंतर रेस्क्यू टीम आली. आ तीन ते साडेतीन तासाच्या कालावधीनंतर त्याची बॉडी इथं मिळाली आणि त्यानंतर पुढले काय प्रोसेस असेल ते झाले. पण माझं सांगणं एकच आहे की जे ही गोष्टी ह्या घडतात ह्या पुन्हा परत घडू नये, त्यासाठी प्रशासनाने काहीतरी काळजी घेतली पाहिजे की बाबा दुसरीकडे असं कुठं घडू नये.
मोठ्या प्रमाणात उत्खनन झाल्यानंतर पावसाचं पाणी सा साठलं आणि मृतदेह बाहेर काढण्यासाठी अडथळा येत असताना बाजूचा जो चार आहे ती जेसीबीच्या साहाय्याने चर खोदून याच्यातलं पाणी कमी केलं तेव्हा मृतदेह शोधण्याला यश आलं. यामध्ये शिवदुर्ग मित्र लोणावळा आहे, वन्यजीव रक्षक मावळ संस्था आहे, आपदा मावळ आहे आणि कामशेत पोलिसांनी वेळीच या ठिकाणी धाव घेऊन मृतदेह चा पंचनामा करून शवविच्छेदन करून हे मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. पण या घटनेमुळे की गणपती बाप्पाचा सण एक आनंदाचा उत्साहाचा सण असतो आणि सणामध्ये ही घटना झाल्यामुळं मावळ तालुक्यासह पुणे जिल्ह्यामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. तर भविष्यात आता दहा दिवसाच्या गणपतीचं विसर्जन येणार आहे. विसर्जन करत करत असताना प ज्या ज्यांना पोहायला येत नाही, ज्यांना धोकादायक ठिकाणी अशा गणपतीचं विसर्जन करू नका. विसर्जन करताना जे विसर्जन हौद आहेत किंवा मूर्तिदान उपक्रम आहेत अशा ठिकाणी मूर्ती देऊन आपण सुरक्षितपणे गणेश उत्सव साजरा करावा अशी विनंती अनेक नागरिकांच्या वतीनं करण्यात येत आहे. तर या कुटुंबाला त्वरित शासनाकडनं मदत मिळावी अशी अपेक्षा आहे, कारण जे करते आहेत ते पुरुष गेल्यामुळं केवळ आता वृद्ध आई वडील त्यांचे आहेत आणि त्यांची पत्नी आणि एक मुलगी जी आहे तिची तिचं लग्न आणि शिक्षण एवढा खर्च आहे. त्यामुळं प्रशासनाने वेळीत त्यांना आर्थिक मदत करावी आणि उत्खनन करणाऱ्या या उत्खनन करणारी जी काही टोळी आहे यावर त्वरित कारवाई करण्याची मागणी होत आहे. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.